हॅलो गाईस, आता माझं झालंय काम, मी निघते इथून. हे बघा, हे मी इकडे येते, तीन किलोमीटर आहे चालायचं. हे आलवा टावर आहे, त्याच्यामध्ये मी करते काम. आता मी निघते इथून घर, आता दुसऱ्या कामावर चल जाते. हे बघा, इकडे एक्सप्रेस हायवे आहे. हे छोट्या लांबून आहे, मी थोडं जवळ नाही आहे, थोडं लांब आहे. दाखवते तुम्हाला इकडनं. हे बघू शकताय, हे बघा, हे रस्ता आहे, एवढा घाण रस्ता आहे हे, पण काय करावं आता, मजबुरीनं आपल्याला यायला लागतं. एवढा पावसात सहा वाजता अंधार असतो, तरी पण एवढ्या रस्त्यामध्ये इचू काट्याचं बघा असा रस्ता घाण आहे हे, एवढं गवत आहे. एवढ्या रस्त्या घाणीमधून, एवढ्या ह्याच्यामधून यायला लागतं बघा कामाला. बघा हे किती घाण आहे आणि इकडून इकडून किती गवत आहे बघा. हे माझ्या पाठीमागं बघू शकताय रस्ता, आता चालली चालत चालत. हे इकडे पूर्ण काहीच नव्हतं इकडे बरं का. हे बंगलो तर आत्ता झालंय. हे इथं जे आहे ना हे बंगलो एक वर्षामध्ये झालंय इकडे बघा. हे सगळं आता चलतीये चलतीये मी, वीस मिनिटं लागते चालायला. गुड मॉर्निंग, मी आहे आता ब्रिजवर. हे नरवडे ब्रिज आहे. इकडे बघा एवढे ट्रॅफिक आहे, वरून पाऊस एवढा आहे पुण्यामध्ये. कसे आहेत पुणेकर? पाऊस भरपूर आहे पुण्यामध्ये. हे बघा इकडे पूर्ण ट्रॅफिक आहे. मी नरवडे ब्रिज पाशी आहे आता. भरपूर पाऊस आहे. हे बघा इकडे आलेली आहे. पाऊस भरपूर आहे पुण्यात. हे बघा मी छत्री लावून शूट करतेय पूर्ण. हे बरोबर भरपूर पाऊस आहे इकडे. हे बघा हे सगळं इकडे सगळे लोक चाय पाणी प्यायला थांबलेले आहेत. हे बघा पूर्ण असा पाऊस भरपूर आहे इथे. ट्रॅफिक आहे पुलाखाली तर एवढी ट्रॅफिक आहे. हे बघा इकडे हे सगळं पाऊस बी येतोय. रात्रपासून एवढा पाऊस आहे पुण्यात. हे बघा एवढं ट्रॅफिक आहे इकडे, जायला जागा नाही आहे, जाम झाले सगळं. हे हे इकडे बघा ब्रिजवर आहे मी आता इथे. हे बघा इकडे सगळं जाम झालेलं आहे, एवढी ट्रॅफिक आहे, पाऊस येतोय, जायला जागा नाही आहे रोडने. हो हो मी आता आहे रोहन शहरपाशी. हे जिम वगैरे आहे ना तिथे आहे. हे पूर्ण रोडनी पाऊ पाणी नाही. हे बघा पाणी किती पाणी आहे बघा, हे खाली जाते रोडनी, सगळं पाणी भरलं. छत्री लावून शूट करते मी. हे बघा इकडे पण भरपूर पाऊस आहे. हे इकडे बघा सगळं पाऊस पाणी रोडनी चालले. हे बघा नाले भरून भरून चालले. हे बघा हे आहे मालपाण्याच्या चौकामधली हे आहे दृश्य. हे बघा एवढं पाणी साचले. हे हे बघा पूर्ण, हे बघू शकता किती पाणी आहे हे. माझी एवढीच विनंती आहे पुणेकरांना, गाडी सांभाळून चालवा बाबा. पाण्या पावसाचं पाच मिनिटं उशिरा गेलं तर काही हरकत नाही आहे, पण पाच मिनिटं आपल्या जिंदगीचे महत्त्वाचे आहेत. हे बघा एवढं पाणी भरलेलं आहे इथे, बघू शकता किती पाणी आहे. एवढ्या पावसामध्ये खड्डा आहे का काय आहे आपल्याला नाही दिसत आहे. बघा भरपूर पाणी आहे ते आणि पूर्ण चौकात आहे हे, असं नाही आउटसाईडला आहे. हे बघा हे इकडे मालपाण्याचे चौक आहे. हे पूर्ण हे बघा पाणी एवढं साचलेलं आहे. सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे, सांभाळून गाडी चालवा, महत्वाचं आहे आपलं जीवन. पाण्यामध्ये काय कळत नाही, खड्डा आहे का आहे काय नाही, कधी पण हसता होऊ शकतो, त्याच्याने सांभाळून चालवा गाडी. हे बघा एवढं आहे ना सगळं. हे बघा एवढं पा पाणी भरलेलं आहे इथे. हे चौक आहे सगळा, मुसळधार पाऊस आहे. हे बघा सगळं अंधार आहे पावसाचा. हे इकडे भाजीवाले थांबलेत. बघा इकडे भाजी आहे सगळी एवढ्या पावसामध्ये. हे बघा रुपये सगळे फ्रेश भाजी आहे. सकाळी सकाळी जो वॉक करायला येतात लोक, वॉक बी करतात, भाजी बी घेतात. हे बघा पाऊस, एवढ्या पावसामध्ये पण फ्रूट्स वगैरे सब कुछ. हे बघा पाऊस भरपूर आहे इकडे. मी आहे आता कळमसर चौकामध्ये. हे बघा पूर्ण पाऊस, मी छत्री लावून शूट करते. हे बघा भाज्या पालेभाज्या वगैरे सगळं. भरपूर पाऊस आहे इकडे.
हे बघा, इकडे सगळं हे आहे, होंडाचं आहे, हे स्कूटरचं ऑफिस शोरूम आहे हे. आणि मी एक्सप्रेस हायवेला बघा, एवढी गोवा ते मुंबई एक्सप्रेस हायवे आहे, मी तिथं उभी आहे आता राधा चौकामध्ये. हे बघा, एवढी ट्रॅफिक आहे, पाऊस भरपूर आहे. हे पूर्ण गाड्या अशा जाम झालेल्या आहेत रोडवर. हे बघा, वरी ब्रिजवर सगळं, हे बघा, सगळं इकडे पूर्ण, हे बघा सगळं जाम आणि पाऊस भरपूर आहे पुण्यात, रात्रपासून पाऊस आहे.